माझे आई वडील म्हणजे सांगतो, आई आणि वडील, आई आणि बाबा देव माणसं, देव माणसं.
हं, हं. ज्यांचा मुलगा असा ते आई-वडील कसे असणार?
ते काय मला माहीत नाही.
<laughs>
पण काय आहे, इतकी देव माणसं ना की त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर होता होता म्हणून म्हणून हा असा झाला, नाहीतर कुठल्या तरी आउटलाईनला गेला असता. कारण आमच्या तिकडे तो एखादा माहोल आणि एरियाच तसा होता की आउटलाईनला फारसा प्रश्न झाला असता. बरं, मी हे नाटक आणि सिनेमाचा वेड, त्यामुळे मी आणखी कुठे ते सटकलो असतो. पण मी एका जागी राहिलो, काहीतरी स्वतःची एक वागण्याची स्टाईल जी ठरवली ती माझ्या आई आणि वडिलांमुळे. ते जर तसे नसते तर मी असाच नसतो झालो, मी वेगळाच काहीतरी झालो असतो. त्यांचा माझा कधीही हे नव्हता नाटकात आणि सिनेमात काम. आई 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 बिचारी गरीब होती, काय ती काय बोलायचीच नाही. पण वडिलांचा तसा काम करायला तयार नव्हते ते, मी काम करावं असं. त्याचं कारण त्यांना काय माहिती आहे, माझ्या आमच्या घरची कंपनी असल्यामुळे माझ्या मामांची एकंदर ते सगळ्या नटांची जी कुतरहोड होते ना, हे ते प्रत्यक्ष बघत होते
हं, हं, हं. जवळून पाहिलं असेल. हं.
त्यावेळेला. म्हणजे तुटपुंज्या पैशावर लोकांना कामं करायला लागायची आणि घर चालवणं मुश्किल व्हायचं. त्यावेळी त्या नाईट्स पण फार अर्थात पैशावरची किंमत त्यावेळी जास्ती होती, पण ते देखील पैसे त्यांना मिळायचे त्यावेळी तुटपुंजे असायचे.
हं, हं, हं.
त्याच्यावर अख्खं घर चालवणं. बरं, नाटकं पण आता नाटकं दररोज होतात, पण त्यावेळेला फक्त रविवारी व्हायची.
हो?
हो, म्हणजे आठवड्यातून चार प्रयोग फक्त केल्यानंतर घर चालवणं फार मुश्किल व्हायचं त्यांना.
हो. चालवणं कठीणच.
काय वीस रुपये पंचवीस रुपये याच्यावर घर कसं चालणार, जरी त्यावेळची स्थिती वेगळी असली तरी.
नाही. स्वस्त हे असलं तरी पण नाहीच. त्या काळाला ते त्या त्या काळाला ते महागच असणार.
नाही तो नाही. हो, त्यामुळे काय होतं, हे असं करावं हे त्यांना कधीच वाटत नव्हतं, मी करावं म्हणून. त्यांनी मला कधी करू नको असं डायरेक्ट नाही सांगितलं, पण त्यांनी करावं, मी करावं ही त्यांना आवडत नव्हतं. पण मी जेव्हा एक दिवशी मी कॉलेजमध्ये आलो, बँकेत लागलो मी, आणि बँकेत मी एक एकांकिका केली आणि एकांकिकामध्ये मला पहिलं प्राईज मिळालं त्यावेळेला.
वाह!
तर मी दाखवलं त्यांनी, त्यांनी ते बघितलं, काही बोलले नाहीत. नंतर जेव्हा एक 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 म्हणत गेले त्यांनी हळूहळू त्यांचा हेच मावळला.
<chuckles>
त्यांनी काही काही बोलले नाही. म्हणजे इतकं झालं शेवटी की मी घरातून जर कुठल्या रिहर्सलसाठी बाहेर राहिलो असेल तर ते मला ओरड ओरडायचे नाहीत कधी. पण मी असाच जर भटकत असेल कुठे मित्राबरोबर जर, तर मला ओरडायचे, काय भटकतो बाहेर करतो. पण रिहर्सल लेटर एकदाही कधी त्याने मला विचारलं नाही.
हेच तर आपले आई-बाबा असतात, की त्यांना आपल्याला कुठे कंट्रोल करायचं आणि कुठे
काय या यांना यांना मी म्हणतो ना, हा त्यांचा स्वभाव इतका म्हणजे देव माणसाशिवाय दुसरा शब्द हेच वाक्यच, त्याला वाक्यच नाही दुसरं. मी इतका भक्त आहे म्हणून त्यामुळे आई वडिलांचा वा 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 वा. काय आणि काय बोलू मी आता. आणि
निश्चित, निश्चित. असं कधी झालंय धपाटे मिळालेत आईचे? एखादा किस्सा आठवण?
आईने आई आईने हात सुद्धा नाही लावला कधी अंगाला.
नाही?
वडिलांचे मिळाले.
हां?
औफ, पट्टा हा त्यावेळेला कमरेला लावायला असतो.
हां? म्हणजे आपला कमरेचा पॅन्टचा पट्टा?
हा हा तो कमरेला लावायला असतो हे आम्हाला माहीतच नव्हतं कित्येक दिवस लहानपणी.
<laughs>
पट्टा हा मारण्यासाठीच असतो, पण उगाच उगाच नाही. हा, त्यांनी मारलं म्हणून तर आम्ही असे राहिलो.
जिथे चुकणार तिथे. असे घडलात.
माझे आई बाबा इतके साधे होते ना, इतके साधे होते की माझे रोल बघितल्यानंतर त्यांनी मला असं कधी म्हणजे इतरांचे ये काय रे मारे बाळा नाही, त्यांचं मुख यांनी त्यांचं हे त्यांना आवडलं हे मला सांग कळायचं.
हम्म.
पण त्यांनी कधी माझे जास्ती असं जास्ती कौतुक केलं नाही किंवा मला कधी नकोही म्हटलं नाही. तरी त्यांनी असं जाहीरपणे कधी त्याचं प्रदर्शन केलंच नाही. माझ्यापुढे पुढे नाही केलं, लोकांच्या पुढे तर काय प्रश्नच येत नाही.
हम्म.
आणि कुठेही असं बडेजाव दाखवलं नाही की मी लोक म्हणायचे हा एल के सराफांचा मुलगा, पण ते कधी नाही म्हणायचे. मला एकच ह्याचं गोष्ट वाटतं फक्त, म्हणजे काय म्हणतो आपण, सल आहे मनात की आता ते नाही आहेत.
हम्म.
ज्या वेळेला पहिल्यांदा माझे वडील नाखुश होते, त्यांना तेवढं नव्हतं तरी त्यांनी कधी नवीन केलं. त्यावेळेला ही स्टेज येते जेव्हा माझी, ते बघायला ते नाही आहेत.
बरोबर.
हे मी कधी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. त्यांच्या डोळ्यात तो माझा आनंद, माझ्याबद्दलचा आनंद, कौतुक असेल, चार लोकांनी त्यांच्याकडे बोट दाखवून, कारण असं असतं, तुम्ही जेव्हा पहिले जेव्हा येता तेव्हा तुम्ही अमुकचे मुलगा बरं, अमुकचा मुलगा बरं का असं ओळखतात. नंतर तुमचा मुलगा जर त्याच्या ह्याने गेला, नावा नावारूपाला गेला, तर तीच हे बदलते की हे याचे हे वडील,
मोठा झाला. ते आई-वडील. हम्म.
ते मला पाहिजे होतं.
ते झालं आणि ते नाहीयेत आता.
नाही झालं. ही दुःख मोठी म्हणजे माझ्या दृष्टीने म्हणजे थोडीशी राहून गेलेली गोष्ट आहे.
हे सल आहे. आई-बाबा ही आयुष्यातली एक तुमच्या खास दोन जण आणि आणखीन दोन जण आहेत ते म्हणजे निवेदिता सराफ आणि अनिकेत सराफ.
तिने तर काय, तिने म्हणजे काय वळण वळणच लावलं ना सगळं तिने, म्हणजे घेत हातातच घेतलं ना तिने.
<chuckles>
मला काहीही बघावं लागत नाही. त्यामुळे मी माझ्या कामाशी प्रामाणिक आणि मी कामाशी सतत म्हणजे ते वाहून घेतलं म्हणतं त्याप्रमाणे. कारण काय माहिती, तिने मला काय हात लावायला दिलं नाही, सगळं ती बघते, व्यवहार ती बघते, सगळे माझे बँकेचे पण सगळे बघ ती बघते.
हम्म.
मला काही करावं लागत नाही. मी साधा हातरुमाल पण कधी विकत आणत नाही.
सगळं ती.
त्यांच्यासाठी कधी काही विकत घेतलंच असेल ना नक्की? पहिली साडी?
तेही मी घेत नाही.
पहिली साडी अशी आवडीने?
घेतलेली होती, फार वर्ष झाली त्याला, नवीन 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 नवीनच्या वेळेला.
फार हां, मग घेतलेली. <laughs> नवीन-नवीन.
त्यावेळेला आपण काय ती असं असतं ना उगाच.
<laughs>
पण आता मी काही घेत नाही. हे तुम्हाला काय करायचं ते करा, तू काही घे, नाही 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 म्हणत नाही. कारण एक जो माणूस असा आहे कुठे काय भरोसा नसा माणूस आहे, त्याला असं धरून ठेवलेलं आहे म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे, नाही का?
बॅकबोन म्हणजे सपोर्ट, सपोर्ट सिस्टम.
मग
आणि तसंही अ, असं म्हणतातच स्त्रियांना की ती गृहलक्ष्मी असतेच, पण ती गृहमंत्री आहे, सुरक्षा मंत्री आहे, सगळे मंत्रीपद त्या स्त्रीला आहेत घरातल्या, कारण ती सगळं करत असते.
हो, सगळं सगळं असतं. नशीब माझं
<laughs>
की मी तिला पहिल्यांदा तिने हे मला जेव्हा विचारलं तेव्हा मी नाही म्हटलं होतं.
केवढी मोठी चूक केली असते हे नंतर कळालं असतं. मग आता तुम्हाला ते वाटतंय आता तुम्ही <chuckles>
खरंच तेच मी म्हणतो, सगळ्यात मी चांगली गोष्ट केली आहे मला आता कळतंय.
<laughs>
असलं असं आहे काय.
मुलगा लांब असला तर किती आठवण येते त्याची.
अरे बापरे, इकडे मुलगा लहान असला तरी कुठे आता लहान राहिलेलं आहे.
लांब, लांब. लांब आहे.
लांब ते लांबच
जव घरात रोज जे असतं ना एकमेकांसोबत बोलणं, कारण तो जेव्हा चाललेला बाहेर शिकायला तेव्हा मी तुमची मुलाखत करत होते आणि तेव्हा तुम्ही दोघेही थोडेसे माझ्याशी ते बोलला होता तेव्हा तो हळवेपणा दिसला होता आणि भीती असते एक इन्सिक्युरिटी, आपली मुलं आता लांब जात आहे आणि ते आता रोज भेटणार नाहीये.
हळवे पण होताच होताच तो त्यावेळेला. पण तो तो तिकडे आता काय, तो तिकडे मजेत आहे नाही गोष्ट इकडे खूप आहे. आता आता दररोज इतकं हे झालेलं आहे एकदम.
आनंदात आहे ती. रोज व्हिडिओ कॉल.
ते दररोज दररोज असतो रात्री. निवेदिता तर त्याच्याशी त्यावर बोलल्याशिवाय झोपतच नाही.
ओरडतो कधी बाबा आता हे कमी करा, पप्पा आता हे कमी करा, अ, काम कमी करा, असं असं दटावतो एक मुलाचं हे असतं काळजीपोटी.
नाही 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 कधीच नाही.
इन्स्पायर्ड कसं करतो?
हां,
इन्स्पायर्ड तुम्हाला की एक असतं ना मुलाचं ते बोलणं आपल्याला थोडंसं बाबा आधार देणारं असतं.
अरे तो आहे हेच माझं हे आहे ना.
मोठा आला की तो आपल्यासोबत आहे.